अनेक ठिकाणी सिटीमध्ये रस्ते बंद झालेले आहेत दहीहंडीमुळे. पहिली हंडी आता फोडलेली आहे आपण आनंद भाऊ सगरे यांच्या इथे, दत्त मंदिर चौक, दगडूशेठ गणपतीच्या इथे. आता तुळशीबागेतून सगळे लाईन करून जात आहेत. आपल्याला जायचं दुसऱ्या ठिकाणी, त्यासाठी. ए, व्यवस्थित हात पकडून चला.
सबस्क्राईब करा. तुम्ही सगळ्यांना आज पार्टी दिलेली आहे. काय हे ब्रेड पॅटीस.
हॅलो, गरमागरम ब्रेड पॅटीस खायला या.
काय झालं? चला, आता आपण दुसऱ्या ठिकाणी आलेलो आहोत आणि त्यांचा हा टी शर्ट आहे, दुर्गा ग्रुप महाराष्ट्र राज्य यांचे मयुरी पवार संस्थापक अध्यक्ष, तुम्हाला माहिती असतील, एक्स माऊ म्हणून त्यांचा अकाउंट आहे. तर त्यांच्या थ्रू आपण आज इथं दहीहंडी फोडायला आलेलो आहोत दुसऱ्या ठिकाणी.
ही जिद्द नाही तर ताकद बघा. हा विषय तृतीय पंथांचा जो आहे तो समानतेचा आणि सन्मानाचा आहे. तर लिंग नाही जिद्द बघा. या वर्षीचा गोविंद आपण तृतीय पंथांसोबत साजरा करूयात.
कोण प्लॅटफॉर्म देत नाही आणि जो आम्हाला प्लॅटफॉर्म दिला आज ताईंनी, तो खूपच म्हणजे अविस्मरणीय तो प्लॅटफॉर्म होता. आणि आमच्यामध्ये आता आम्ही सगळ्यांना दाखवतो की आम्ही तुमच्यासारखेच आहोत. आम्हाला पण एक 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 मनात सामील करून सगळ्यांनी एकत्र चला.
नमस्कार, माझं नाव Manasvi Goilkar. आम्ही सर्वजण इथे मंगलमूर्ती किन्नर चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे आलेलो आहोत आणि दुर्गा ग्रुप महाराष्ट्र राज्याच्या ज्या मयुरी पवार ताई आहेत, त्यांनी आपल्याला आज इथे गोविंदा म्हणून दहीहंडी फोडण्यासाठी जो मान दिलेला आहे तृतीयपंथी समाजाला, ती एक समाजामध्ये एक बदल घडवण्याची सुरुवात आहे. कारण ह्याच्या आधी स्त्री पुरुष दहीहंडी फोडायचे आणि महिलांना आपण प्राधान्य देत होतो, तर यावेळी तृतीय पंथांचाही विचार करून त्यांनाही गोविंदा म्हणून इथे स्वीकारलेला आहे आणि समाजामध्ये आम्हालाही कुठेतरी स्वीकारण्यात येत आहे. ही एक सुरुवात आहे. तर आम्हाला खूप छान वाटतं की मयुरी ताईंनी आणि दुर्गा ग्रुपने आम्हाला इथे बोलवलेलं आहे.
आई काळूबाईच्या नावानं अतिशय चांगल्या पद्धतीचा थर हा लावलेला आहे. खरंच डीजे वाले गाणं बजा दो.
हे या 1 2 या माईक टेस्टिंग आहे. जमलेले सर्व गोपाल भक्तांचं या ठिकाणी हार्दिक असे स्वागत.
द्या ना माईक मध्ये, माईक नाही. दुर्गा ग्रुप महाराष्ट्र राज्य भव्य महिला दहीहंडी उत्सव आपण तृतीय वर्षात पदार्पण केलं होतं. तृतीय वर्ष तृतीय पंथांच्या गोविंदा सोबत साजरं झालं आणि खूप छान वाटतंय की आज खऱ्या अर्थाने आपण कुठला तरी एक सण साजरा केला.
पण त्यांच्या सोबत.
खूप अडचणी आल्या तरी पण हा सण आनंदाने साजरा केला. खास करून गोविंदाचा माझ्याकडून खूप आभार आहे की त्यांनी ही दहीहंडी फोडली. मनापासून. गोविंदा.
बाबा या की थांबा की.
दुसरी दहीहंडी फोडून पण झालेला आहे आणि रात्रीचे 10:15 वाजत आलेले आहेत. आम्ही निघालेलो आहोत, कारण आपली गाडी आहे जिथे आपण पहिल्यांदा दहीहंडी फोडायला गेलो होतो, दत्त मंदिर चौकात दगडूशेठच्या इथे. तर आता आपण शुक्रवार पेठेतनं तिथेपर्यंत चालत चाललोय, कारण मगाशी गर्दी असल्या कारणाने आम्ही चालत आलो होतो. रात्रीचे वाजलेले आहेत 12:15 आणि आत्ता आलेली आहे मी घराचे. अवतार तुम्ही बघू शकता काय झालंय. पहिला आंघोळ करते आता जाऊन.
बाई आवरे रावण झाले ना, काय सांगू. आमची.
रात्रीच्या आता 2:30 वाजलेले आहेत आणि मग अशी 12:45 वाजता सर्वजण जेवले, मग थोडा वेळ गप्पा मारत होते. आणि आज दहीहंडीचा इव्हेंट खूप छान प्रकारे पार पडला. पहिला तर आपण आनंद सगरे, जे दत्ताभाऊंचे चिरंजीव आहेत, त्यांच्या इथे दत्त मंदिर चौक दगडूशेठच्या इथे दहीहंडी फोडली. आणि त्यानंतर दुसरीवाली आपण मयुरी पवार ताई, ज्या दुर्गा ग्रुप महाराष्ट्र राज्याच्या संस्थापक अध्यक्ष आहेत, त्यांच्या इथे आपण दहीहंडी फोडली. आणि त्या एक रील स्टार पण आहेत, एक्स माऊ म्हणून त्यांचा अकाउंट आहे. तर छान वाटलं, कारण 2 वर्षापूर्वी आपण पुण्यामध्ये पहिली तृतीयपंथींची दहीहंडी केली होती आणि 2 वर्षानंतर आता परत यावर्षी ही दहीहंडी फोडण्याचा जो मान ट्रान्सजेंडर कम्युनिटीला दिलेला आहे, तर त्यामुळे खूप छान वाटतंय. समाजाचे आता तृतीयपंथांकडे बघण्याचे दृष्टिकोन बदलत आहेत, त्यामुळे जरासं छान वाटतंय. आणि तृतीयपंथांनाही समाजात सामावून घेण्यासाठी अनेक उपक्रम राबवले जातात आहेत, अनेक लोक त्यासाठी काम करतात आहेत. तेही बघून जरा छान वाटतं की आपण कुठेतरी या समाजाचे भाग खरंच आहोत, ही जाणीव होते. तर हा सर्व व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye guys, good night.